चला, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात संध्याकाळी सहा वाजता. आज दिवस सगळा झोपून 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 गेला. फिवरिश फिवरिश वाटत होतं त्या हवामानामुळं. कुंद वातावरण, भिजणं झालं, अजून छत्र्या आल्या नव्हत्या बाहेर, त्यामुळं काय करायचं, थंडी वाजून आली अख्खा दिवस. तुम्हाला हे दाखवायचं होतं, थांबा जरा. आता पहिलं ओढणी कुठली घेऊ, ही ओढणी घेऊ काय ही ओढणी घेऊ? बघा, ही पण छानच आहे ओढणी. ही ओढणी घेऊ, ही पण छान आहे. मला ही ओढणी आवडते कारण थंडीमध्ये ना ही खूप मस्त आहे. आज जरा आवाज गणगणला असेल माझा, थंडीत खूप छान आहे ही ओढणी. तर ही ओढणी घेऊ काय ही आपली घेऊ? अलीकडे ह्या ओढणीवर भर आहे माझा. आणि हल्ली मी थोडे दिवस ओढण्या वापरते आणि देऊन टाकते, ठेवत नाही आहे मी जुन्या करेपर्यंत, म्हणजे नवीन पण घेता येतात. चला, हीच घ्यावी नाही का? बर, तर तुम्हाला सांगायचं होतं की बघा बरं, हा ड्रेस तुम्ही बघितलाय, पुष्कळ वेळा बघितलाय, पण ह्या हवेला मला छान वाटलं आज घालायला. आणि एक तुम्हाला दाखवायचं होतं, हे बघा काय दाखवलं मी, पायातलं दाखवलं. हे बघा, हे बघा, चांदीचं आहे, छान आहे ना, हल्ली फॅशन आहे. दारासमोर गाडा आला होता, तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे दारासमोर गाडा येतो की नाही, छोट्या मोठ्या गोष्टी खूप विकायला येतात त्याच्यावरती. तर त्याच्यात हे विकायला आलं होतं, हे बघा, असं ताणतं ते. थांबा दाखवू का काढून, आहा पडले असते. हे बघा, हे असं आहे, पायात घालायचं आणि हे असं ताणतं ताणतं. तर तुम्हाला मला हे दाखवायचं होतं मगाशी की मी अशी मी अशी कधी एका पायावर उभी राहत नाही. हं, उगाच पडलं बिडलं तर काय करायचं. साठीनंतर या गोष्टी करायच्या नाहीत बरं. उभं लावून कपडे घालायचे नाहीत, पॅन्ट म्हणा, लेगिन म्हणा. मी ह्यांना तर सारखी ओरडते, ह्यांना असं आदान तरी उभं राहून पॅन्ट घालायची इतकी सवय आहे, इतकी सवय आहे. हे बघा, तर मी ह्यांना नेहमी ओरडते, नका तसं करू, पडलं बिडलं तर काय करायचं. तर साठीनंतर काही काही गोष्टी खूप सांभाळाव्या लागतात बरं, कपडे सांभाळावे लागतात, चांगले चांगले कपडे तर घालायला पाहिजेत, कारण आता आपलं जाण्याचे दिवस आले.
आणि ठेवून काय करायचे, म्हणून चांगले कपडे वापरायला पाहिजे. जेव्हा तुम्ही कपाट उघडताना तेव्हा लक्षात येतं, अरे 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 कसले हे गॉडी गॉडी कलरचे माझ्याकडे कपडे आहेत आणि माझे वापरायचे फारसे झालेच नाहीत. म्हणजे ते डार्क डार्क कलर नको वाटतात हो आता विशिष्ट वयानंतर. पण अगदीच मस्कट कलर आणि फेड कलर पण घ वापरले ना तर ते चांगले दिसत नाही. त्या त्या ऑकेजननुसार, प्रसंगानुसार ते ते कपडे घालावे लागतात. म्हणजे आता लग्नाला, मुंजीला, कार्यक्रमाला गेलं तर डार्क काठापदराच्या साड्या नेसायला पाहिजे. पण जर का तुम्हाला कुठेतरी कुणाला तरी भेटायला जायचं आहे, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे किंवा कुणाशी कुणाला तरी बोलवायला जायचं आहे, एखाद्या दुःखद प्रसंगी एखाद्या व्यक्तीला भेटायला जायचं आहे, तर मग त्यावेळेला असं फेडफेडच काहीतरी घालायला पाहिजे, असले कपडेच घालायला पाहिजेत. मग ड्रेसही तेव्हा छान दिसतो. फेडेड म्हणजे साधे कपडे. आणि अशा वेळेला जेव्हा तुम्हाला कुठेतरी भेटायला जायचं असेल एखाद्या व्यक्तीला, एखादी व्यक्ती संकटात आहे, दुःखात आहे, तर त्यावेळेला ड्रेस हा जास्त कम्फर्टेबल आहे, कारण की तो कधीच गॉडी दिसत नाही, कधीच गॉडी दिसत नाही. अलीकडच्या मुली ते गॉडी गॉडी कपडे घालतात, काठापदराच्या पैठणीचे सुद्धा फ्रॉक करून वापरणाऱ्या सेलिब्रिटी आहेत, एवढूशे पैठणीचे. तर <clears throat> चांगल्या चांगल्या काठापदराच्या साड्या काय आपण कुणाला भेटायला हॉस्पिटलला जाताना घालत नाही, कारण तिथनं आल्यावर आपल्याला ते धुवायला टाकला टाकायला लागतं. जरी आपण हॉस्पिटलमध्ये कुणाला भेटायला गेलो तर आल्यावर तिथं हॉस्पिटलमध्ये एक किती इन्फेक्शन असतं, काय काय असतं, त्यामुळे घरी आल्या आल्या ते कपडे धुवायला टाकायला लागतात. समजा तुम्हाला एस टीतनं बसमधनं कुठं जायचं असेल तरी तुम्हाला घरी आल्या आल्या ते कपडे धुवायला टाकायला लागतात. त्यामुळे मग अशा वेळेला तुम्हाला कपडे धुता येतील अशा पद्धतीचेच कपडे तुम्हाला वापरायला लागतात. बरोबर आहे ना? म्हणजे कुठे कधी कुठले कपडे वापरायचे याला सुद्धा काहीतरी गणित आहे हो. पण लग्न कार्यात वगैरे, मुंजीत, एखाद्या फंक्शनला, बारशाला, डोहाळ जेवणाला हे शक्यतो आपल्याकडे तरी इंडियामध्ये, परदेशात तर अगदी आवर्जून आपली संस्कृती किंवा आपली आवडनिवड सांभाळली जाते भारतीय, पण आपली भारतामध्येच ह्या सगळ्या गोष्टी सांभाळल्या जात नाहीत. मी तर काल एकीला <clears throat> उद्घाटनाच्या वेळेला, उद्घाटन त्या बाईच्या हस्ते होतो, उद्घाटन सकाळच्या वेळेला होतं, योगा क्लासचं होय का, पेपरमध्ये आलेलंच सांगतीये तुम्हाला, योगा क्लासचं उद्घाटन होतं. अर्थात योगा क्लासचं उद्घाटन म्हटल्यावरती सकाळी सगळे त्या योगाच्या ड्रेसमध्येच की काहीतरी काहीतरी ड्रेस घातलेले असतात, वर एक खाली एक काहीतरी, आणि जॉगिंगला वगैरे जाण्यासाठी म्हणून ते शूज असतात. तर तुम्हाला सांगते, त्या योगा क्लासचं उद्घाटन करायला वरती जाऊन समई लावताना ती बाई एवढूसे कपडे, एवढीशी पॅन्ट, ठीक आहे चला, मी काय म्हणते, बरं तुला माहीत होतं तरीसुद्धा तू असलं घालून आलीस, उद्घाटन आहे होते, मग चांगले योगाचे छान मस्त पांढरे शुभ्र वगैरे काहीतरी घालायचं नाही का, चांगलं दिसलं असतं ना ते, पण योगाचे कपडे स्पेशल मिळतात नाही, असलं काहीतरी घरातलं विटकं चटकं घालून आली होती. एवढंच नव्हे तर तिथे दिवा समई लावताना, उद्घाटन करताना, एस्पेशली समई लावताना ती बाई, बाईच म्हणेन मी, पायात शूज तसेच, आणि ते थ्री फोर्थ असल्यामुळे, साडी असती तर एक वेळ दिसलं तर नसतं, पण थ्री फोर्थ असल्यामुळं तिचे ते पायातले शूज तसेच दिसत होते आणि ती अशी दिवा लावत होती, पण म्हणजे समई लावत होती उद्घाटनाची. कितपत योग्य आहे मला सांगा हो, बरोबर दिसतं का? त्या त्या फंक्शननुसार, कार्यक्रमानुसार तुमच्याकडे साड्या नाहीत एवढं तुम्ही दरिद्री आहे काय, का तुमची मनोवृत्ती दरिद्री आहे काय आहे काय, याला काय म्हणायचं? त्याच कार्यक्रमाचा अपमान आहे तो, अपमान बोलू पण शकत नाही कोणी. तेच तुम्हाला माहिती आहे का, परवा इथे पद्मश्री, मी आता इथं म्हणते म्हणजे टी व्हीवर, टी व्ही आहे तिथं माझा, म्हणून टी व्हीत मी बघितलं ते, म्हणून मी असं इथं केलं. पद्मश्री वाटल्या गेल्या आपल्या राष्ट्रपतींच्या हस्ते, तर पद्मश्री घ्यायला काही जण बूट काढून चप्पल काढून गेले. मला असं वाटलं होतं की सगळ्यांनीच खरं तर चपला बूट काढून जायला पाहिजे होतं. ही खरं न भूतो न भविष्यती अशी ती गोष्ट होती. पण ठीक आहे, चला, ते काय सगळ्यांना सुचलं नसेल किंवा त्या ठिकाणी अशा त्या कार्यक्रमामध्ये विदाऊट बूट विदाऊट चप्पल काढायला जागा नसेल, काहीतरी असेल. पण त्या ठिकाणी आपण एवढा मोठा पुरस्कार घेणार आहोत तर तिघं चौघं जण तुम्हाला सांगते चप्पल बूट न घालता आले होते, बेअरफूट, आणि त्यांनी ती पद्मश्री स्वीकारली. इतकं छान वाटलं बघायला. त्या त्या कार्यक्रम बाकीच्यांचं सुद्धा छानच, त्यांनी नमस्कार केला, पंतप्रधानांना नमस्कार केला, राष्ट्रपतींना नमस्कार केला, सगळ्या ऑडियन्सला नमस्कार केला, सगळ्यांनीच केला, तो काय प्रश्न नाही सोडा. पण <clears throat> बूट मात्र सगळ्यांनीच काढायला पाहिजे होते, ते दोघा तिघांनी काढले, पण सगळ्यांनी अतिशय नम्रतापूर्वक ती पद्मश्री स्वीकारली. तर ज्यांना ज्यांना ती पद्मश्री मिळाली आणि आपल्या अगदी म्हणजे ओळखीचे आवडीचे ते अशोक सराफ यांना सुद्धा मिळाली, त्यामुळे त्यांना माझ्या माझ्यातर्फे अभिनंदन आणि नमस्कार, मनापासून नमस्कार त्यांना, की खरंच कलाक्षेत्रातलं ती पद्मश्री ती त्यांना मिळाली. <clears throat> म्हणजे खरंच छान वाटलं मला ते.
तर त्या त्या कार्यक्रमाला आणि त्यावेळेला निवेदिता सराफ अगदी मस्त साडी नेसून नथ बीथ घालून त्यांच्यासोबत गेली होती. ती स्टेजला गेली नाही, ती बसली होती मागे खुर्चीत. पण तिच्यावर जेव्हा कॅमेरा मारला त्यावेळेला ती अशी मस्त नथ बीथ घालून छान केसरी साडी वगैरे होती, छान वाटलं ते बघायला. तर <clears throat> असं त्या त्या कार्यक्रमाला त्या त्या पद्धतीचेच ड्रेस घालावे लागतात, तसेच ड्रेस घालायचे. आता तुम्ही म्हणाल की हे सैलसैल काय घातलंय, फिटिंग करून घ्या. आम्हाला फिटिंगचे ड्रेस चालत नाही. विशिष्ट वयानंतर आम्हाला फिटिंगचे ड्रेस चालत नाहीत. तुम्हाला कसं अगदी सुरुवातीला असं हितनं हितनं सगळं दिसायचं असतं म्हणून फिटिंगचे ड्रेस घालता तुम्ही. आमचं काही नाही, आमचं छान आहे सगळं हे आहे. आणि तुम्हाला काहींचं कसं असतं माहिती आहे का, जरा वेडेवाकडे अंग सुटलेलं वगैरे असतं तर ड्रेसमध्ये ते झाकून जातं. काही वेळेला साडीमध्ये की नाही असं इकडनं ते असं इथनं इथनं सगळं दिसतं, नीट साडी नेसली जात नाही, साडी काहींना कॅरी करता येत नाही, फारच अंग सुटलेलं असलं तर. मग अशा वेळेला त्यांना कम्फर्टेबल वाटतं, म्हणून बऱ्याच ठिकाणी अशा महिला वयाच्या साठीनंतर ड्रेस घालायला बघतात. पण काही हरकत नाही, त्यांनी का ड्रेस घालावेत, पण चांगले ड्रेसेस घालावेत. योग्य कार्यक्रमाच्या नुसार साड्याही नेसाव्यात. कारण की कसं आहे माहिती आहे का, मऊ सुताच्या साड्या नेसल्या की छान असतात अंगावर, मस्त दिसतात. उलट तुम्ही तुमचं इतकं वेडवाकडं अंग सुटलेलं असतं ते कळत पण नाही माहिती आहे का, उलट सगळंच झाकलं जातं. तर योग्य तुम्हाला कुठला ड्रेस कम्फर्टेबल वाटतोय तसा तो तुम्ही कम्फर्टेबल ड्रेस घालायचा, ज्याच्यात तुम्हाला कम्फर्टेबल आहे. आणि घरातल्यांना पण कम्फर्टेबल वाटलं पाहिजे ना. तुम्ही आता मी बघितलं हल्लीच्या मुली, तरुणी, <clears throat> प्रौढ बायका घरामध्ये एवढीशी चड्डी घालतात, एवढीशी, आणि वर टी शर्ट घालतात किंवा तो टी शर्ट इथपर्यंत असतो, चड्डी एवढीशीच घालायची त्याच्यात, आणि तसंच हिंडायचं घरभर. मोकळं ढाकळं वाटतं, मुलांना सांभाळायला बरं पडतं वगैरे वगैरे म्हणून. तर मला वाटतं हे असलं जर का आपल्या घरातलं कोणी मेंबर करत असेल तर आपण त्याला कॉपी करू नये. वयाच्या साठीनंतर लक्षात ठेवा, पन्नाशीनंतर किंवा सासू झाल्यावर आपण सुनेला सुनेशी स्पर्धा करू नये. सून सून आहे, लहान आहे, ती त्याच्या पद्धतीचे कपडे घालणार, ती फंक्शन्सना वगैरे सुद्धा तिच्या पद्धतीचे, तिच्या फॅशनचे, तिच्या आवडीचे कपडे घालणार. आपण अजिबात तिच्याशी स्पर्धा करू नये, कारण आपलं वय तिच्यापेक्षा कमीत कमी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस वर्ष मोठं असतं. म्हणजे दोन तप आपण तिच्यापेक्षा मोठे असतो. त्यामुळे आपल्या वयानुसार आपण कपडे वापरले पाहिजेत. भलेही आपल्या मैत्रिणींच्या बरोबर जाताना तुम्ही तुम्हाला हवं ते कपडे घाला मैत्रिणींच्या सोबत. तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी जेव्हा रिसॉर्टला जाता वगैरे, ट्रिपला जाता, काही घाला जावा, <clears throat> तर तेव्हा तुम्ही घालू शकता, कारण सगळ्याच मैत्रिणी तसं वापरायच्या मूडमध्ये असतात. पण जेव्हा तुम्ही सुनेबरोबर जाता कुठे कार्यक्रमाला, फंक्शनला, ट्रिपला, पिकनिकला, तेव्हा सुनेशी स्पर्धा किंवा सून जसे कपडे घालते तसे घालू नका. चार लोकांच्यामध्ये तुम्ही सासू वाटल्या पाहिजे, ती सून वाटली पाहिजे. बघा तुम्हाला पटतंय का? मी मी तर नक्कीच तुम्हाला सांगेन की सुनेशी स्पर्धा करू नका, मुलीशी स्पर्धा करू नका. माझी एक मैत्रीण आहे बरं का, मुलीचे सगळे छोटे मोठे बारके, कारण हल्लीच्या मुली दोन चार वेळा कपडे घातले की टाकून देतात हो. मग ते कपडे काय करायचे, दोन दोन हजाराचे कपडे असतात ते ऑनलाईन मागवलेले. ते असा गठ्ठा जेव्हा ती मुलींचं कपाट आवरते त्यावेळेला सापडतात कपडे, ती वापरते. इतकं बाद दिसतो, इतकं बाद दिसतो, काय इलाज नाही बघा. पण ती म्हणते की मम्मी हाऊस कधी करायची, नाहीतरी मुली हल्ली वापरत नाहीत, म्हणून माझ्या मुलींचे मी कपडे वापरते, पण ते छान दिसत नाही. एवढंच मला सांगायचं आहे की <laughs> आणि घरातल्या घरात म्हटलं तरी मुलं असतात, येणारी जाणारी असतात, घरात समजा मोठी माणसं असतात, त्यामुळे आपण काय कपडे वापरावेत ह्याचं आपल्याला भान हे पाहिजेच. कारण त्या कपड्यांमुळेच तर आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी म्हणजे रिस्पेक्ट, मान, बोलणं, चालणं, समोरची व्यक्ती आपल्याशी कसं बोलणार हे सगळं आपल्या कपड्यावरच अवलंबून असतं. कुठल्याही फंक्शनला जा, कुठेही जा, बाहेर जा, कसंही जा, नॉर्मलसुद्धा तुम्ही कसे कपडे वापरता ह्याच्यावरतीच तुमच्याशी कसं वा आपोआपच लोकांचं त्या पद्धतीने वागलं जातं. आणि आपल्याशी कोणीही नवथरपणे, उच्छृंखलपणे किंवा असं काहीतरी विचित्र लोकांनी बोलू नये, चेष्टामस्करी करू नये, कारण की आपलं वय झालेलं आहे आणि त्या वयाचा मान राखूनच त्यांनी बोललं पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला कपडे घातले पाहिजे. नुसते कपडेच नव्हे, दागिनेसुद्धा आपल्याला. ठीक आहे, आता गंमत करताना आपण कधीतरी मैत्रिणींच्या बरोबर, मैत्रिणींच्या भिशीला वगैरे आपण काही मजेशीर घालू शकतो. पण नॉर्मल तुम्हाला समजा बाजारात जायचं आहे आणि तुम्ही असं काहीतरी झुमका बिमका असं सगळं घालून गेलात तर ते कुणालाच छान दिसणार नाही, तरुणींना सुद्धा दिसणार नाही आणि ह्याच्यात पण दिसणार नाही. आफ्टर म्हणजे वयोवृद्ध झाल्यावर सुद्धा ते छान दिसणार नाही असं मला तरी वाटतं. आणि हल्ली तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा एखाद्या फंक्शनला जाता किंवा लग्नाला वगैरे जाता तेव्हा ट्रॅडिशनल दागिने घालायचा ट्रेंड कमी झाला. म्हणजे समजा अगदी तुम्ही काठापदराची तुम्ही साडी नेसलेली असेल तर त्याच्यावरती फनी एखादं काहीही तुम्ही घालू शकता, कुठल्याही मेटलचं घालू शकता. त्याच्यावर अगदी खास असाच मोठं मंगळसूत्र पाहिजे, खास असं नथच पाहिजे किंवा असा काय लफ्फा पाहिजे, नेकलेस पाहिजे असं काही नाही आहे. अगदी हातात असं सोनेरीच पाहिजे, गोल्डी पाहिजे असं नाही, तुम्ही काहीही घालू शकता. हल्ली तर तुम्हाला माहिती आहे व्हाईट मेटलचे क हे सगळे दागिने घालायचं तर ट्रेंड आलेलाच आहे. एवढंच नाही, हल्ली लेसचे सुद्धा म्हणजे आपलं साधं कापडाची लेस असते ना, त्याचेसुद्धा दागिने हल्ली आहेत. आणि एवढंच नव्हे तर बऱ्याच वेळेला तुमच्या ब्लाऊजला इतकं वर्क करतात हल्ली, टेलरांच्या टेलरकडे आपण जेव्हा शिवायला टाकतो तेव्हा इतकं वर्क करतात ब्लाऊजला की त्यामुळे गळ्यात तुम्ही अगदी एवढंसं काहीतरी घातलं आणि बाकीचं ते ब्लाऊजचं डिझाईन दिसलं तरी ते छान दिसतं बरं का. कारण मागच्या बाजूला सुद्धा ब्लाऊजला इतकं छान वर्क असतं की ते दिसणं महत्त्वाचं असतं, ते डोळ्यात येणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे मग त्यावेळेला तुम्ही अगदी जरतारी काठीची अगदी साडी नेसलीत तरीसुद्धा त्यावरती असं गोल्डन वगैरे दागिने खूप भपकेवाच घालाय घालायला पाहिजेत असं नाही आहे. खूप लाईट छोटंसं काहीतरी घातलं तरी चालेल, कारण की त्यावरचं डिझाईन दिसणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं कधी आपल्याला कळतं माहिती आहे का, आपण हे बऱ्याच साऱ्या गोष्टी जेव्हा आपण यूट्यूबवर म्हणा किंवा <clears throat> कार्य सोशल मीडियावरती जेव्हा बघत असतो किंवा हे ह्यांचे जे सेलिब्रिटीजचे मोठे मोठे फंक्शन्स असतात त्यामध्ये आपल्याला हे ट्रेंड कळतात की काय आहे ट्रेंड आणि त्यातलं काय चांगलं दिसतं आणि काय वाईट दिसतं हेही आपल्याला कळतं. तर त्यासाठी मुद्दाम आणि आपल्याला जे छान वाटतं ते आपण घालावं. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय चांगलं दिसत नाही आपल्याला नक्की माहीत असतं, पण काही वेळेला मुद्दामच आपल्याही म अंगात खोड्या असतात, त्याला काय होतंय मी घातलं तर म्हणून, आणि म्हणून मग आपण ते असले उद्योग करत असतो. तर ठीक आहे, काही वेळेला अशा खोड्या करा, मनाला बरं वाटतं, काय प्रश्न नाही. पण नॉर्मल तशा खोड्या करू नका, कारण की लोकांचा बघण्याचा बोलण्याचा मग दृष्टिकोन बदलतो ना, काय बाई नटवा <laughs> असं वाटतं. तर त्यामुळे तुम्ही नॉर्मल जेव्हा असता तेव्हा तसं छान वागू शकता, छान राहू शकता. सिम्पल राहा मी असं कधीही म्हणणार नाही. ट्रेंडी राहा, फॅशनेबल राहा, प्रेझेंटेबल राहा.